जय जिजाऊ, जय आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर
तर बघा, तर मस्त असं वातावरण झालेलं आहे आणि काल पाऊस आला होता, तर एकदम भारी वाटत आहे, कारण की एकदम गारगार मस्त वातावरण झालं आणि आमचं सगळं काम पण आवरलं होतं. तर आज आमची इथं कोण आलेलं आहे?
आणि आमच्या घरी कोण आले ते तर आम्ही तुम्हाला सांगणारच आहे, कारण तुम्हाला आमच्या थंबनेलवरून किंवा याच्यावरून कळलेच असेल की आज आमचा म्हणजे व्हिडिओचा किंवा ब्लॉगचा विषय काय आहे. तर खरं तर कसं आहे, कालच्या व्हिडिओमध्ये किंवा परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये एका ताईंनी किंवा दादांनी आम्हाला एकदम अशी मस्त कमेंट केली होती की ताई म्हणजे तुम्ही दिवसातून 4-5 व्हिडिओ जरी टाकले तरी खूप छान वाटतं. त्या दादांनी म्हणजे आम्हाला एकदम भारी वाटलं.
हा, भारी वाटलं. आणि आम्हाला तशीच अजून एक दादांनी कमेंट केली ती, ताई तो का तुमचे मुलं कोणाचे कोणते, कारण की आम्ही म्हणजे व्हिडिओ भरपूर दिवसापासून काढतो, कारण की आम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आम्हाला किती किती मुलं आहे. तर जाऊ द्या, नवीन पाहणारे असन हा त्यांना माहीत नसन, तर आज आम्ही डबल सांगणार तुम्हाला.
जे सबस्क्रायबर आहे त्यांना नसन माहिती. हां, तर कविता म्हणजे आता आम्ही दोघी जण जावा आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि जे पहिल्यापासून जे फॅमिली आपले सबस्क्रायबर फॅमिली त्यांना तर माहीतच आहे, पण जे नवीन आहे आता जे समजा नवीन सबस्क्रायबर फॅमिली आहे बरेचसे काही ताई दादा आहे की ज्यांना आपले व्हिडिओ आत्ताशी बघायला लागले पण त्यांना खूप आवडतात, तर त्यांना म्हणजे व्हिडिओ बघायला कंटाळा येत नाही. तर त्यांनी असं आपल्याला कमेंट्सद्वारे पण सांगितलेलं आहे. तर त्यांना म्हणजे आम्हाला सांगायचं आहे की आम्ही दोघी जणी जावा आहे, तर मी मोठी आणि कविता लहान आहे आणि तिच्या लग्न झाले 3 वर्ष. तर तिचा शंभू आणि छोटं बाळ आता खूप दिवसापासून तुम्हाला माहीतच आहे, कविताची डिलिव्हरी झाली पासूनचे ब्लॉग किंवा कविताचं welcome आम्ही कसं केलं किंवा त्यानंतरचे बाकीचे व्हिडिओ. तर कविताला 2 मुलं आहे आणि आरा आणि सोनपापडी. तर सोनपापडीचं खरं नाव अक्षदा आहे, पण आम्ही सोनपापडीच म्हणतो. तर त्या 2 मुली माझ्या आहे. तर म्हणजे बऱ्याच दिवसापासून एका ताईची बी कमेंट होती,
हा, भरपूर दिवसापासून कमेंट होती की आम्हाला ताई दादांची, कारण की आम्ही भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की म्हणजे छोटं बाळ व्हायच्या आधी शंभू माझा होता आणि सोनपापडी आणि दिदी यांचे होते. पण जाऊ द्या, तर आता आम्ही म्हणजे एकाच घरातले आणि एकाच फॅमिलीमधले, तर कधीच हा कळणार सुद्धा नाही.
आम्ही म्हणजे कधीच म्हणजे असं कळणार सुद्धा नाही तुम्हाला, पण
कारण की आमचं त्या दिवशीच्याच ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की शंभू आज आमच्या घरी कोणीच नाही, तर शंभू माझ्या पैसे राहत नाही.
मग
शंभू माझा मुलगा होता तरी पण तो माझ्यासोबत राहत नव्हता त्या दिवशी.
राहत म्हणजे सवयच नाही कधी,
हा, सवयच नाही, कारण की डिलिव्हरी नंतर मी तिकडे गेले तुमच्या पैसेच राहत होता ना तो, त्याच्यामुळे म्हणजे आपले मुलं कोणते कोणाचे ते काहीच कळत नाही.
तर त्यामुळं म्हणलं कारण म्हणजे हे आपल्याला व्हिडिओद्वारे कळू राहिलं का, म्हणजे आपल्याला जे कमेंट येतात तर त्यांच्याद्वारे कळू राहिलं की अरे वा एकदम भारी वाटतं असं ऐकल्यानंतर की म्हणजे आम्ही कोणत्या गोष्टीत भेदभाव करत नाही किंवा आमचं एकदम सगळं म्हणजे जॉईंट फॅमिली असल्यावर असंच पाहिजे.
हा,
तर चला आजचा ब्लॉग थोडासा वेगळा आहे.
आणि म्हणजे तर त्या दिवशी एक ताईंनी विचारलं होतं, कारण की तुम्ही दोघी म्हणजे आपण दोघी सोबत असल्यावर किंवा संगत काम करीत असल्यावर छान व्हिडिओ येतात किंवा हा, आणि किंवा आम्ही दोघी संगत काम करीत असलो ते पण एकदम भारी वाटत.
हा, व्हिडिओ छान येतात, त्यांना भारी वाटतं.
सगळ्यांना धन्यवाद आमची व्हिडिओ पाहते म्हणून.
मग म्हणजे आम्हाला बी एक मनात समाधान आहे की आम्ही व्हिडिओ बनवतो त्याबद्दल म्हणजे सगळ्यांना छान वाटतं.
आणि सगळेजण ताई दादा आम्हाला इतकी छान छान कमेंट करते. एका दादांनी आम्हाला त्या दिवशी त्या माझी मम्मी त्या आल्या त्या व्हिडिओला पण कमेंट केली होती, कारण की जे आपले जुने पाहुणे होते का ते मुक्कामाला राहायचे किंवा 1-2 दिवस राहायचे.
हा,
आता कामाच्या गडबडीमुळं आणि सगळं म्हणजे कामाची गडबड इतकी चालू झालेली आहे, सगळे पण आले का शेतातले काम आत्ताच चालू झालेले, लागवडी कारकी खुरपण्या, त्यासाठी मग त्या दिवशी माझ्या मम्मी ते आल्या आणि लगेच ताबडतोब गेल्या, छोट्या बाळाला भेटायला आल्या त्या.
मग आता 8 दिवस झाले ना का त्यांना पण, म्हणजे खूप दिवसापासून तिकडं होती कविता, त्यामुळं त्यांना पण बाळाची सवय लागली होती, कविताची सवय लागलेली होती त्यामुळं.
हा
तर चला आताचा ब्लॉग सुरुवात करूया लगेच.
चला आता आमची तर कोण आलेलं आहे आम्ही तुम्हाला ते दाखवणार आहे आणि आमचे तिन्ही पण मुलं कशी खेळते ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
छोटं बाळ तर झोपलेलं आहे आता, झोपलं ना, उठलं काय कंदी आहे ना आत्याजवळ.
हा आत्याकडे दिला होता मी, आत्याने ते येईल होते ना, म्हणलं आत्याला म्हणलं तुम्ही घेऊन बसा थोड्या वेळ.
हा ना, यांचं बा काय चाललेलं आहे. आणि आजच मक्काला माती लावली आहे बघा. तर
आणि एकदम हिरवी हिरवं एकदम भारी वाटत. तर
काय करतोय तू इकडं, खेळतोय का? आमच्या शंभूल बोलता येत नाही तरी पण इतका बोलायला लागलाय ना आता.
चेंडू खेळतो.
अरे बापरे, अरे चला आता
मम्मी.
आपली आता हुशार झाली बरं का, शाळेत जायला लागली बसून.
घरात. मग शाळेत जायला लागली. हा ना.
सोनपापडी शंभू जरा येड्यावानीच करते थोडी.
ए काय चाललं शंभू? तर बघा आमच्या आत्या ते आलेल्या आहेत आणि या सगळ्यात मोठ्या आत्या आहे शिंगीच्या, आणि त्याच्यानंतर 2 नंबरच्या वक्तीच्या आत्या आहे. तर आत्या गेलेल्या होत्या देवाला, चारी धामापैकी 2 धाम करण्यासाठी गेल्या होत्या. तर आता महिना, आता किती दिवस झाले येऊन तुम्हाला?
आता मस्त हे शनिवारी 3 महिना होईल.
हा ना, अन कसे झाले देव मग?
हा, भारी झाले.
भारी झाले ना?
हा, पावसा पाण्याच्या आधी झाले.
पावसा पाण्याच्या आधी झाले आहे की नाही?
15 दिवस गेलते का आता तुम्ही देवाला?
बरं झालं मग. काय
एक महिना.
एक महिना.
एक महिना?
हा, एक महिना गेला.
बापरे, देव करणं पण सोपं नाही राहत आता, लई म्हणजे भरपूर दिवस राहिला होता ना.
मग अवघड राहते देव.
हा
कोणते कोणते केले मग?
बद्रीनाथ, केदारनाथ, वैष्णवी देवी, गंगोत्री, यमुनोत्री,
हा ना, अरे वा भारी झालं बाई. बरं आहे, जवळ पाय चालत आहे तवर झाले तर बरं आहे ना, आहे की नाही? मग अयोध्या बी झाली का?
अयोध्येला गेलो.
आता तुम्ही पण गेलते ना?
दिल्ली, आग्रा, काशी. हा,
आत्याचे तर बाई चारी धाम, या शिंगीच्या आत्याचे तर चारी धाम पण झालेले.
दिल्ली, आग्रा, दिल्ली,
आता ना लई दिवस बसून गेले.
मग आत्याचे भरपूर झाले.
दिल्ली, आग्रा,
आपल्या आईला घेऊन पण गेल्या होत्या ना.
हा, गंगासागरला.
हा आय सोनपापडी शंभू आहे बाय
मग काय तेव्हा आईनं काय आणलं बघा आपल्याला.
सोनपापडीला, शंभूला गल्लस आणले काशीहून.
कायचे आत्या ते?
हा, काशीचे गल्लस ते.
हा ना, थांब संपा इकडे दाखवा.
इकडे
जड आहे बापरे, लय जड आहे आत्या हे.
मग
एक कितीला होता आता ग्लास?
केवढ?
200 रुपयाला.
200 रुपयाला एक आहे.
हा,
आणि हे म्हणजे नेमकं कशासाठी चांगलं राहते असं?
पाणी प्यायला भारी लहान मुलाला.
पाणी प्यायलासाठी. आणि शंभूला सोनपापडीला ग्लास आणलेले पहा, दोघं पण कशी घेऊन हिंडून राहिले.
अल्ला हा ना, ते बा लय जड आहे पण ते आत्या हाय ना.
हा, जडच राहते काशीचे.
हा ना, ते म्हणजे अलग धातू आहे कास्य म्हणून राहतं, तर सगळ्यांना माहीतच असन, पण मग आपल्याकडे काय जास्त कोणी असं वापरीत नाही पण.
आता काशी म्हणजे भरपूर लांबचं देव आहे ना, त्याच्यामुळं मग आत्यानं पहा आपल्यासाठी किती आणलेलं आहे प्रसाद ते.
हा ना, मग मग किती मस्त आहे बा. आणि सगळ्यांना आणलं बरं का त्यांनी. किती आणले दादा असे ग्लास?
गल्लस.
10 आणले ते ना.
10? बापरे.
मग आता सगळ्यांना, सगळ्याच पोरांना म्हणलं दादा त्यांच्याकडं, आपल्या इकडं कविताला.
मग काय, हा बरं आहे ना, बरं आहे, चांगलं आहे. मग काय एक आठवण म्हणून देवाची आहे की नाही?
मग प्रसाद म्हणून.
आणि मग आणि आपले पण तेव्हा ग्लास काढ तेव्हा आठवण येईल ना
मग प्रसाद मग आत्याने आणलेले म्हणून भारी.
मग. तर पहा म्हणजे आत्या देवावरून आल्या त्या आणि आत्यांनी ग्लास प्लेटी ते पण आणलेले आहे. तर प्लेटी पण एकदम मस्त आहे अशा, म्हणजे नन्नम जास्त काशीवरून आणल्या त्या. आणि म्हणजे पप्पाला आणि खंडाळ्याचे फुलं आणलेले आहे जेवणासाठी.
सर सर सर, ए शांत बसा तुम्ही. अरे एक मिनिट,
जा तुम्ही तिथं बसा, तिथं बसा.
तिथं जा बसा. आणि ग्लास आणि प्लेट म्हणजे सगळे ते दोन्ही कास्याच्याच धातूचं आहे, त्याच्यामुळे म्हणजे त्याच्यामध्ये जर खाल्ल्याने एकदम भारी असतं, शरीरासाठी चांगलं राहतं.
सोनपापडी तिथं बस. शंभू बेस खाली.
तर आत्याचं म्हणणं आहे की सगळ्यांनी त्याच्यात तर म्हणजे त्या प्लेट आणि ग्लासचं असं म्हणजे वैशिष्ट्य आहे का त्या प्लेट आणि ग्लासमध्ये म्हणजे जो धातू आहे ना त्याच्यात जर जेवण केले किंवा पाणी पिल्याने ना तर शरीरासाठी चांगलं राहतं.
जेवण नंतर आता आता व्हिडिओ चालू आहे, जेवण काय झालं?
तर आत्याचं असं म्हणणं होतं, म्हणून त्यांनी एक आठवण म्हणून आपल्याला एकदम प्लेटी आणि ते मस्त असं गिफ्ट आणलेलं आहे. आणि बाकी बऱ्याच वस्तू आणलेल्या आहे बघा. अजून काय आणले काय?
नको.
हा, स्टोल आणले तुम्हाला वापरायला
आम्हाला स्टोल पण आणलेले बघा सगळ्यांना, मम्मीला, मला, कविताला, मला सगळ्यांना स्टोल आणले.
प्रसाद म्हणून.
तर बघा म्हणजे आत्याला आम्हाला एक आठवण म्हणून तर तिघीला पण, मम्मीला, मला आणि ताईला स्टॉल आणले ते.
ठेव याच्यात, ठेव याच्यात.
तर एकदम मस्त कॉटनचे असे व्हाईट कलरचे स्टॉल आहे आपले. हे पण तिकडूनच घेतले होते का त्या?
आणि देवाचा प्रसाद म्हणून आणलेले आहे.
हा.
तर आता आम्ही नक्की वापरू बरं का.
वापरा ना.
मागच्या वेळेस
हा ठेवून देऊ आपण, मस्त आहे बरं का.
आणि प्रत्येक गोष्ट हार बांगड्या ते आणूच तर हे एकदम भारी आहे.
आईना बी आपल्याला बांगडे आणल्या होत्या, गोट आणले होते मस्त.
हा आई पण देवाला गेलते ना तेव्हा आईनं पण आम्हाला गोड बांगड्या
आणि तुम्हाला तांबे आणले ते
हा आणि याचे आणले होते, सुगडे आणले होते आईना,
हा
कशाची?
सुगडे आणले ते
कशाचे होते?
काशाचे सुगडे होते ते पण. म्हणजे दर आम्ही संक्रांतीला तेच घेत असतो
काय शिकत होते ना.
ते गंगासागरला
वापरायला.
हा सोनपापडीला शंभू वाटू
ए ठेवून द्या, चला द्या ठेवून.
दाखव ना मला.
आम्हाला आणले. आजीला पाहू दे ना.
माझे 600 रुपयाचे आणि तुम्हाला 300 रुपयाचे.
हा ना आता मग तिथं म्हणजे तुम्ही कशावर गेले समजा असं? आता आमच्या आत्याचं वय म्हणजे भरपूर आहे. आता तुमचं वय किती असेल? ह्या आत्याचं वय किती असेल?
60.
60 का?
या ते मोठी पण जास्त शिंगी जाते मोठी,
भरपूर वय आहे आता.
तर म्हणजे आमच्या आत्याचं वय 60 वर्ष असणार आहे जवळपास.
माझं 62 आहे.
तर त्या मानाने 60 वर्षाच्या मानाने आपल्याकडून तर काही होऊ शकणार नाही एवढं चालणं.
शिंगी जाता जास्त आहे
तर त्यांचं म्हणणं आहे की ते म्हणजे भरपूर म्हणजे चालणं जास्त राहत त्याच्यामुळे एक नाही
वयाप्रमाणे वास चाललंय.
आणि दुसऱ्या देशात गेल्याच्या नंतर किंवा म्हणजे दुसऱ्या गावाला गेलं राज्यात वेगळं म्हणजे वेगळं खाणं राहतं, हिंग वापरला जातो जास्त आणि ते खाणं पण आपलं सूट होत नाही किंवा पाणी सहन होत नाही.
राज्यात. हा मग ते पण सूट होणं बी जरुरीचं आहे. मग
आत्याला तिथून आल्याच्या नंतर 2-3 दिवस म्हणजे जेवण नाही केलं, हा थोडंसं म्हणजे दुखणं आलंच.
थोडं आलं होता थकवा, थंडी, ताप, सर्दी,
पण मग कसं एकदा देव झाल्याच्या नंतर काहीच नाही आणि देवाला गेलं काही नसून वाटत आत्या.
काही नाही वाटत
काही नाही वाटलं आम्हाला,
हाय ना?
हा ना पै पैच गेले आत्या,
पैच गेलं, पैच गेलं, पैच
पै पै ना.
एवढ्या लांब पै पै गेले पहा मग.
मग म्हणजे तुम्हाला समजा असं गाडीवर जायचंय समजा आता
गोरे जायचे ना बाकीच बाय
वर बाकी जायचे काही घोडे राहते जायला.
गाड्या, डोली
काही घोडे राहते, गाड्या राहत्या,
हा
डोली आणि
हा डोली
हा राहते ना.
त्यांना चालणं नाही होत.
ते पाठीवर बी नेते ना
हा ना,
हा,
माणसं.
मग तुम्ही घोड्यावर जायचे कधी?
पैच.
पै पै गेल्या आता तरी पण पाय ते बी दुखले असे.
पैस गेल्या तर पहा मग किती म्हणजे वय भरपूर असताना पण म्हणजे भरपूर एकदम मस्त असे देव झालेले त्यांचे. आणि ते किती तुम्ही काय म्हणता, ते किती किलोमीटर लांब जावं लागलं म्हणे?
22 किलोमीटर.
म्हणजे इथून आपलं मालगाव ते वैजापूर
वैजापूर इतके लांब किलो म्हणजे
भरपूर लांब जावं लागत
इतक्या लांब.
19
22 किलोमीटर लांब गेल्या आता.
हा ना, हा हे तरी 19चे, ते 22 किलोमीटर जावं लागलं.
मालगाव ते वैजापूर.
22 आपल्यासारखं सुद्धा इतके लांब
काय
नाही
चालू
हा, 18.
18 हा ना, तर वरती
म्हणजे वरती का
हा, वरती.
म्हणजे पायथ्यापासून
डोंगरावर
हा,
तर डोंगरावर जाणं इतकं म्हणजे अंतर.
पायऱ्यापासून डोंगरावर 18 किलोमीटर आहे.
आणि ते किती वेळात जायचं?
मस्त तरी 5-6 तास लागले असं.
5-6 तास.
हा
हा मग.
पाय ना, नॉनस्टॉप चालणं 22 घंटे म्हणजे 22 किलोमीटर सोपं आहे का?
बापरे, म्हणजे आपण तर आताच म्हणजे आजकालचे पोरी असू किंवा वय असू ना वावरातून जाऊन आले तरी पण लगेच बसून घ्या लगेच बघत ना.
नाही होणार आपल्याकडून. किती थकून घेतो आपण, थकत किंवा आपल्याकडून नाही होत.
पण त्यांना तरी आता वाढायला आम्हाला टेकडं टेकडं चढावं लागतं.
हा ना,
हा ना
आमच्या आम्हाला जास्त होतं.
डोंगर डोंगर जास्त असेल तुम्हाला.
शंभू आई ना आणेल ते आपल्याला.
13
हा तुझं आहे, तुला घ्यायचंय,
हा बस त्याच आहे, त्याला राहू दे. हा
तुला तुला गल्ला आणला ना पाणी प्यायला
तुला गल्ला सांग ना पाणी प्यायला आहे का?
पाय ना, शंभूला असं वाटू राहिलं मला काय घेऊ काय नाही.
अय्या का तुमचं कोणत्या वर्षी व्हायले? 2000 किती?
13
2013 मध्ये होले.
आणि 18 मध्ये गंगासागर.
तर म्हणजे आमच्या हाताने त्यांचे देव पण झाले.
2018.
आणि आता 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 पुढचे 2 धाम कधी करायचे?
सक्रातीच्या टायमाला.
संक्रांतीला का?
गंगासागर.
बरं आहे, फास्ट होऊन गेले म्हणजे मग.
कोणते ते गंगासागर आणि ते का?
हा, सक्रातीच्या
म्हणजे गंगा
मग ते रामेश्वर जगन्नाथपुरी हे दोन धाम.
हा का? आणि आता म्हणजे सगळ्यात सोपे देव राहिले नाही का,
आणि सोपे राहिले का?
सोपे राहिले,
अवघड केले आता.
अवघड झाले ना, बरं
अवघड झाले.
आणि ते
झालं.
तुमच्याकडून नात्याला काही गिफ्ट नाही का मग?
आमच्याकडून का आमचं पण गिफ्ट आलं आता, मम्मीच्या पण आलं ना.
आता येईल ना, आताचे 4 धाम झाले का मग मम्मी त्या पण आणले आता, मम्मी त्या गावात गेल्या त्या. आणि सगळ्यात मेन आता आता त्यांचे 4 धाम झाले का मगच होईल सगळं.
हा
बरं आहे, आता त्यांचे 4 धाम बी होतील लवकर, ऐक नाही.
चला आता आमची मम्मी
तर आता मम्मी ते गावात गेले होते, आरुष पप्पा ते, तर ते पण आणले गावातून. काय आणलं मम्मीनी?
साडी आणली ना पहा ग पोरी हो.
वा वा वा, आत्याला गिफ्ट आणलं भाऊ.
कोणा आत्याला आणली?
हा मग तेव्हा
पा भाऊ म्हणत होते आत्याला गिफ्ट नाही आणलं हे पा आत्याला.
तेव्हा नी आत्यानी देव केले तर आत्याला काय
गिफ्ट आणलं आत्याला.
हा तुला तुला कळत का?
गिफ्ट आहे म्हणे तुमच्याकडून.
तू पाय पाय
पाय शंभूचं तर लईच दाखव ना दादू, दाखव ना. शंभू तू इकडं वळ बरं, 2 मिनिट खाली बेस दाखव.
हा कलर पण चांगला आणला, साडी सूत पण बघ किती मस्त आहे,
होय मस्त आहे मम्मीने कलर लय मस्त आणले यावेळेस. हो मम्मी, आत्या पहा ना कशी आहे,
पहा.
चांगली
सूत
भारी कलर आणला,
दाखवले आम्हाला.
बी भारी, कलर बी मस्त आहे.
अलकाला तिथंच घेतली ते अशा दाखवल्या त्याला.
हा ना, एकदम मस्त
असे काय एवढे खास कलर नाही पण.
आत्यानं पाहिलं असं कलर.
हाताखालच्या राहते दाखवते.
भारी साडी आणली बरं मम्मी ना.
मस्त आहे बरं का. आत्या घालून गेला की आता. चला मग.
मी याच्यामधून कलर कवाची पाहू राहिले, कलर असं नाही.
मग
मग एका टायमाला नाही राहत ना कलर.
चॉकलेटी.
हा तर बघा आमच्या आत्या आता निघालेल्या आहे. आणि मम्मी मस्त दिसू राहिली ना साडी आत्याला,
वर नाही पुढे.
माझ्या पुढे
कलर पण छान दिसू राहिला बरं का. आत्या वापरा बरं का साडी.
हा.
आता आत्याला खायचं नाही काही नाही, देवावर ना आल्यावर त्याच्यामुळं थांबता नाही येऊ राहिलं. नाही थांबले असते का आत्या?
चांगले असते पण आता
हा ना मग <laughs> तेच ना.
आत्या कधी अशा ना आता? <laughs> आता काम चालू झाले ऐक नाही कविता ती पिशवी आत्याला एकदा हे करू दे बस.
थांबा आता एक मिनिट हा.
हा मग
कॅमेराला क्लिअरिटी जबरदस्त आहे.
या ते डबल एका दिवशी भेटायला आम्हाला.
आता देवावर ना आल्या भाई झालं काही ताण नाही राहिला ऐक नाही.
हा ते थांबलेले बघ मला. Bye bye.
येऊ.
आपलं डॉगी चाललं आज, डॉगी नाही गेला गोटी लावायला,
मम्मी चला आता आम्ही पण येतो दर्शक फिरून.
तुम्ही कुठे जात फिरायला?
आम्हाला जायचं फिरायला.
समुद्र आहे बा.
तर बघा आम्ही सगळेजण चाललेलो आहे आता मंदिरात दर्शनाला. आमचं बाळाचं पण आवरलेलं आहे बघा, मस्त मेकअप पण केला शंभूबा. चला चला, तुला यायचं का? चला मग कोणाला कोणाला यायचं?
तर बघा चाललो होतो मंदिराकडं दर्शनाला आणि मी आल्यापासून जायचंच होतं आम्हाला पाय पडायला छोट्या बाळाला घेऊन. तर ताई आणि मी आणि आमची बाकी सगळी चिल्लर गँग पुढे गेलेली आहे. तर आम्ही चाललो आता देवीच्या मंदिरात दर्शनाला.
कालच निघालो पण पाऊस इतका आला ना त्यामुळं जमलंच नाही.
पाऊस नाही आला होता काल.
आणि छोटं बाळ म्हणल्यावर थोडंसं म्हणजे सावधानीनंच न्यावं लागतं. तर गुंडाळून घेतलं एकदम व्यवस्थित त्याला आणि आता चाललेलं आहे मंदिरात.
चला हे बाकीचे चिल्लर पा किती पुढे गेले.
पाय ते कुठे गेले पाय.
तर बघा आमची आरा आणि सोनपापडी आणि शंभू आणि त्याच्या मागं आमचं डॉगी पण आहे. तर आम्ही सगळे चाललेलो आहे. तर बघा आता आम्ही सगळे मंदिरापाशी आलेलो आहे. माझा शंभू पण पडला बरं का, शंभूला पण लागलं हा ना.
हा ना शंभूला लागलं ग, तो लई पडला जोऱ्यात.
दमन चालतेच नाही हो असे तर नुसते पळतच चालत येड्यावानी, तिघं पण सारखेच झाले.
पळत पळत चालत
चल चल आरा चल चला. आता आलो आम्ही आमच्या नवीन घरापाशी आणि मंदिरापाशी देवीचं दर्शन घ्यायला.
दम्मान चालत जरा, दम्मान चालत. शिव आल्यापासून त्याला आणलंच नव्हतं ना ग.
आम्ही आलो त्या दिवशी पाय पडून गेलतो आम्ही.
हा ना मग.
हा इथलची झाडं ते सगळं काढलं वाटतं हा ना.
हा इकडचे सगळे झालं एकदम मोकळं केलं आता.
मी लई दिवसानंतर आले आज मंदिराकडं.
हा ना.
चला दर्शन ते घेऊ.
ए चप्पल काढ खाली.
चप्पल काढून जा सगळ्यांनी. शंभू बाळ चप्पल काढ, पिल्लू लय जोरात पडला बाई आपला. चला आता सगळेजण दर्शन घेणार मंदिरामध्ये.
ए दम्मान दम्मान.
दम्मानी दम्मानी दम्मानी.
अरे सगळेजण बाप्पा करा.
आरा बाप्पा कर.
अरे बाप्पा कर. हो हो तुला करायचं बाप्पा, माझ्या बाळाला बाप्पा करायचं बरं. सारखं बाजूला सारखा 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 बाळा टाकू दे मला.
चू काय करते आपली चू?
पिल्ल पाय ना ग. अरे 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 नाही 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 नाही.
जे जे बाप्पा करायला आला पिल्लू.
चला उदी लावा शंभूला. होय दुगीला उदी लावा. हा हा सर कसं नाही. बस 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 बस.
डोळ्यात जाईना, डोळ्यात जाईन.
चला सगळेजण.
चला आता आरती पण झाली आणि प्रसाद घ्या. चला खडा खडा प्रसाद घ्यायचा.
हा मग काय थांब.
तर आता इकडं मंदिराकडे आलेलो होतो छोट्या बाळाला घेऊन आणि आमचं पण दर्शन वगैरे झालंय, कारण आरती करायची होती संध्याकाळची. रोज संध्याकाळी मम्मी येत असतात, पण आज छोट्या बाळाला पण आणायचं होतं. तर म्हणलं मम्मीला म्हणलं आम्हीच जाऊन येतो, थोडंसं फिरून पण येतो आणि खूप दिवसांचं बाळाला बी आणायचं होतं. तर झोपलं काय ग पिल्लू?
नाही ना, हे काय पाहतोय ना, त्याला पण इकडं आणलं एकदम गार वातावरणामध्ये भारी वाटलं.
हा ना, हा ना, मस्त शांत बस. टोपी काढून टाकली काय?
टोपी काढली ते रडायला लागलं ते लगेच.
हा ना.
येते का पाहा डेंजर वरी कशी.
यांचं काय चाललंय? शंभू चला घरी जायचं ना? नाही डायरेक्ट नाही म्हणतो बाई, माती खेळतो. अरे चला ना घरी या.
आम्ही चाललो बरं का.
अरे सोन्या चाल घरी, आम्ही चाललो बरं का.
चला टोपी घेऊ चिवची, चिवची टोपी
तर बघा संध्याकाळच्या वेळी इकडचं वातावरण किती भारी.
भारी वाटत बरं का.
इकडं राहायला आल्यावर किती भारी वाटन ग.
कधी येऊ आपण इकडे राहायला?
<laughs> येऊ ना आता, आता घराचं काम तर तुम्हाला सगळ्यालाच माहिती. आ काय म्हणतो, नाही यायचं घरी, इथंच राहायचं का?
नाही यायचं,
मग तू इथंच राह मंदिरामध्ये.
इथंच राहायचं. तू इथंच राह मंदिरामध्ये, आम्ही चाललो बरं का.
हा राय, आम्ही चाललो, बाय बाय बाय.
बाय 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 हुशार कसं बाय बाय करायला.
पाहिला
बरं टोपी पण दी बाळाची. चला
तर येऊ आता, म्हणजे अजून घरभरणी, अजून बरंचसं काम बाकी आहे, कलर बाकी आहे, आतमधलं बी थोडंसं बाकी आहे, फर्निचर वगैरे. ए शंभू, त्याची टोपी कशाला घालतो?
मोठी बिन दादा.
तर इकडचं बॅकग्राऊंड किती मस्त आहे बघा.
अरे बापडे आम्ही चाललो बरं का.
तरी इकडले बरोबर झाडे काढले बरं का आपण.
चला शिंगी चाचा ते पण चालले, आपण इकडंच बसलो.
हा ना, बापरे.
आणि मग मम्मी ना त्या येईना पण नाही अजून,
चला मग काय, चला. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि आता लवकर घरी जावं लागणार आहे, कारण स्वयंपाकाची बी तयारी.
कारण की पुढच्या स्वयंपाकाची पण तयार करायला लागेल आणि पुढचं काम पण वाट पाहत आहे आमचं.
मग मग <laughs> तर चला, आता शिंगीच्या आता त्या बी चाललेल्या आहेत, वक्तीच्या आता गेल्या, पण आरुष पप्पा सोडून आले त्यांना.